आजचं जे काही व्हिडिओ लेक्चर आहे हे खूप महत्त्वाचं आणि एकदम जबरदस्त होणार आहे. या छोटूशा व्हिडिओमध्ये आपण used to या फ्रेजचा वाक्यामध्ये कसा उपयोग करायचा बघा. Used to, used टूचा वाक्यामध्ये उपयोग करून यावर spoken मध्ये कशा प्रकारचे वाक्य बनवायचे आहे, सोपे सोपे वाक्य, आणि याचा आपण आपल्या डेलीच्या कम्युनिकेशन स्किलमध्ये पण कसा याचा वापर करू शकतो used टूचा, या संदर्भात पण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत किंवा त्या या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ म्हणजे सुरुवातीपासून शेवटपर्यंत सर्वांनी पाहायचा आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा की एखादी भूतकाळातील सवय व्यक्त करण्यासाठी, खूप महत्त्वाची गोष्ट बोलतो आहे, एखादी भूतकाळातील सवय व्यक्त करण्यासाठी या used to या फ्रेजचा आपण वाक्यामध्ये उपयोग करतो. आता used to सोबत कशा पद्धतीने वाक्य बनवायचे एकदम सोप्या पद्धतीने सांगतो. खरं जर आपण पाहिलं, आपण एक जर सोप्या पद्धतीने जर पाहिलं तर used to he phrase आपण अशा पद्धतीने वापरतो बघा. Used to, खरं तर याला ईडी लागतो म्हणून बरेचसे लोक used to म्हणतात. used to म्हणायचं नाही, used to म्हणायचं फक्त. म्हणजे I used to play, I used to dance अशा प्रकारे. आता आपण त्या संदर्भात खूप सारे वाक्याची प्रॅक्टिस करणार आहोत, परंतु याला युज्ड ईडीचा प्रत्यय याचं उच्चारण नाही करायचं, used to एवढं म्हणायचं आहे. आता याचं सूत्र जे आहे वाक्य बनवण्याचं जे आहे सोपं सूत्र आहे, तुम्हाला सर्वांना समजेल. पहिल्यांदा घ्यायचं आहे सब्जेक्ट, पहिल्यांदा घ्यायचं आहे सब्जेक्ट, त्यानंतर used to आणि त्यानंतर जे आहे तुमचं वर्ब आणि त्यानंतर जे आहे तुमचं ऑब्जेक्ट जर वाक्यामध्ये असेल तर. हे आहे एकदम सोपं सरळ या used to या फ्रेजचं वाक्यामध्ये उपयोग करायचं सूत्र. पण आपण येऊयात आपल्या मुख्य मुद्द्याकडे. आता या जर used टूचा आपण फ्रेजचा उपयोग केला तर आपण काय बोललो आहेत की एखादी भूतकाळातील सवय जर व्यक्त करायची असेल तर, पण एक गोष्ट, कोणती भूतकाळातील सवय, ज्या सवयीचा आत्ता सध्या वर्तमान काळाशी काही संबंध नाही. म्हणजे आपण एकेकाळी ती गोष्ट करायचो पण आत्ता ती करणं बंद केलेली आहे, म्हणजे वर्तमान काळामध्ये आपण ती गोष्ट करतो का नाही. अशी एखादी सवय व्यक्त करायची असेल किंवा अशी एखादी क्रिया जी भूतकाळात आपण नेहमी करायचो परंतु किंवा नेहमी घडायची पण आता मात्र ती घडत नाही आहे, अशा वेळेस आपण used to या फ्रेजचा वाक्यामध्ये उपयोग करतो आणि spoken मध्ये प्रचंड वाक्य त्यावर आपण रोजच्या जीवनामध्ये बोलत असतो. म्हणजेच काय की भूतकाळातील एखादी सवय व्यक्त करण्यासाठी जी सवय सध्या वर्तमान काळात सुरू नाही, म्हणजे तिचा संबंध नाही. म्हणजे आता परत एक आणखी तुम्हाला समजेल या भाषेमध्ये, अगदी सोप्या भाषेत बघा की एक सवय होती की ती भूतकाळामध्ये जी आहे, भूतकाळामध्ये तुम्ही काय करीत होता की एका वेळेस रिपीट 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 करीत होता, परंतु सध्या काय आहे, सध्या जर आपण विचार केला तर सध्या आहे वर्तमान काळ, आत्ताचा वर्तमान काळ, आणि या वर्तमान काळामध्ये या ती सवय जी आहे आता आपण करणं काय केलेलं आहे, बंद केलेलं आहे. म्हणजे त्या सवयीचा सध्या वर्तमान काळाशी काही संबंध नाही.
अशा वेळेस आपण जे आहे फ्रेज used to या फ्रेजचा वाक्यामध्ये उपयोग करतो. आता येऊयात आपण आपल्या याच्यावरच्या उदाहरणावर. आता एक उदाहरण घेऊयात. उदाहरण घेतल्याच्या नंतर सर्वांना spoken अगदी सोपी जाणार, त्यामुळे आपले चॅनल महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. पहिलं वाक्य, मी क्रिकेट खेळायचो. असं हे बघा, खेळायचो म्हणजे एकेकाळी खेळायचो, म्हणजे आता खेळणं बंद केलं आहे का? ऑब्वियसली आता मी खेळत नाही. असं जर असेल तर तुम्हाला used to म्हणजे एकेकाळी मी क्रिकेट खेळायचो पण आता खेळत नाही. वाक्याच्या अर्थावरूनच कळायचं बघा, कळत आहे बघा. मी क्रिकेट खेळायचो म्हणजे आता खेळणं बंद केलेलं आहे. मग त्यावेळेस वाक्य कसं होईल? आयसाठी, मीसाठी काय होईल? आय. मी खेळायचो म्हणजे क्रिकेट खेळायचो म्हणजे एकेकाळी खेळायचो म्हणजे मग सवय होती माझी भूतकाळात, आता सध्या नाही ती, पण त्यासाठी used to वापरायचं. used to म्हणायचं नाही, used to म्हणायचं आहे. I used to, त्यानंतर जे आहे काय खेळायचो तर मी खेळायचो, I used to play, पण काय खेळायचो? क्रिकेट खेळायचो, त्यानंतर क्रिकेट. आलं लक्षामध्ये? वाक्य अगदी सोपं आहे. I used to play cricket, I used to play cricket म्हणजे मी एकेकाळी क्रिकेट खेळायचो पण सध्या क्रिकेट खेळत नाही, अशा प्रकारे. हालाकी क्रिकेट खेळणं हे बऱ्यापैकी बऱ्याचशा लोकांचा छंद आहे आणि सर्वांनाच आवडेल ते, मग त्याच्यामध्ये कोणी मी पण काय त्याला अपवाद नसणार. पुढे जाऊयात बघा, नेक्स्ट वाक्य, आम्ही गाणे गायचो. आम्ही म्हणजे आम्ही काही मित्र होते एका कालखंडामध्ये, आम्हाला गाणे आवडायचे. अशा पद्धतीने जर तुम्हाला व्यक्त करायचं, आम्ही गाणे गायचो म्हणजे मग आता गाणे गाणं बंद केलेलं आहे का, सवय तुमची सध्या बंद आहे. मग त्यावेळेस तुम्ही कसं व्यक्त करणार? आम्ही गाणे गायचो. आपण spoken मध्ये हे तुम्हाला used toचा या फ्रेजचा उपयोग आलाच पाहिजे आणि यापेक्षा सोपा व्हिडिओ तुम्हाला कुठे सापडणार नाही. आम्ही गाणे गायचो, आम्हीसाठी काय येणार? यू म्हणजे वी, पण आम्ही काय करायचो? गाणे गायचो. मग काय फ्रेज वापरणार? Used to. मग बघा, we used to, we used to. आता हिला ईडी का लागलेला आहे या फ्रेजला? कारण की भूतकाळातली सवय, ज्या सवयीचा सध्या काहीही संबंध नाही वर्तमान काळाशी. आम्ही भूतकाळात गाणे गायचो, we used to sing. Sing म्हणजे काय? गाणे. सिंग अ सॉन्ग म्हणजे आम्ही जे भूतकाळात एक गाणं जे आहे, कोणतं तरी एखादं गाणं गुणगुणायचे, तर ती सवय आता आमची नाही आहे, आता ती सवय आमची बंद झालेली आहे. नेक्स्ट वाक्य बघा, मी पत्र लिहायचो. मी पत्र लिहायचो आहे, अगदी सोपं वाक्य आहे, चला पटकन येईल तुम्हाला करता. मी पत्र लिहायचो म्हणजे आता सध्या माझी पत्र लिहिण्याची जी काही सवय आहे तर ती सध्या मोडलेली आहे, असं त्याचा अर्थ निघेल. आणि भूतकाळात एखादी सवय होती आणि वर्तमान काळामध्ये जर संबंध नसेल तर used toचा वाक्यामध्ये उपयोग करायचा. मग मीसाठी काय घेणार? I. I त्यांना लिहायचो म्हणजे ती मी पत्र लिहायचो म्हणजे एकेकाळी लिहायचो, आत्ता बंद झालं आहे, म्हणजे त्यानंतर त्यासाठी आपण एकेकाळी सवय होती, आत्ता नाही आहे, मग त्यासाठी used to आपण वापरणार. I used to, पण काय करायचो? लिहायचो. आणि used toच्या नंतर तुम्हाला मी सांगितलेलं आहे सब्जेक्ट, पहिल्यांदा सब्जेक्ट, त्यानंतर used toची phrase, त्यानंतर जे आहे वाक्यामध्ये काय येणार? वर्ब, आणि त्यानंतर काय येणार? तर ऑब्जेक्ट, त्यानंतर येणार ऑब्जेक्ट. मग आता used toच्या नंतर काय? मी पत्र लिहायचो, मग लिहिण्यासाठी काय येणार वाक्यामध्ये? राईट. पण काय लिहायचो? पत्र लिहायचो, म्हणजे ऑब्जेक्ट वाक्याचं राईट अ लेटर.
बघा, समजलं सर्वांना? मी पत्र लिहायचो, I used to write a letter. Me book लिहायचो, I used to write book. मी वाचायचो, एक बुक वाचायचो, I used to read a book. म्हणजे मग आता मी बुक वाचवण्याची जे वाचण्याची सवय जी आहे ती माझी सध्या सुरू नाही. अशा प्रकारचे वेगवेगळे किती वाक्य बनवणं तुम्हाला कोणी थांबवलं आहे, कितीही वाक्य बनवू शकता. नेक्स्ट बघा, आपण तर प्रॅक्टिस खूप सारी तुमची इथं करून घेणार आहे मी. बघा नेक्स्ट वाक्य, तो छोटंशा शहरामध्ये राहायचा, म्हणजे एकीकडे राहायचा, आता राहत नाही. मग बघा ही तोसाठी काय घेणार, ही. त्यानंतर तो राहायचा, त्याची सवय होती, पण आता तो राहतोय का नाही. ही used to एक अवस्था पण तुम्ही दाखवू शकता जी भूतकाळामध्ये होती, आता नाही. म्हणजे एक एक शहरात राहत होता, एक अवस्था आहे. He used to live, live म्हणजे राहणे, in a small town. तुम्ही काय पण वाक्य बनवू शकता. तो एका खेडेगावामध्ये राहायचा, आता शहरामध्ये आला आहे. He used to live in a village. अशा प्रकारे किती वाक्य बनवा, कितीही तुम्हाला वाटेल तेवढे, तुम्हाला जेवढे वाक्य वाटल्यास तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये एक दोन वाक्य जे आहे नक्की जे आहे तयार करा आणि त्या वाक्याला मी रिप्लाय पण करणार आहे. आणि हे चॅनल पहिल्यांदा या चॅनलवर असताना तर सबस्क्राईब करायचं आहे. चॅनल महाराष्ट्रामध्ये आपलं एक नंबर बनलं पाहिजे, लक्षात ठेवा. नेक्स्ट वाक्य बघूयात. ती प्रत्येक दिवशी कॉफी प्यायची, मात्र आता ती पित नाही. म्हणजे तिनं पूर्वी प्यायची, त्यावेळेस तिची सवय होती भूतकाळातली, पण तिनं आत्ता कॉफी पिणं बंद केलं आहे. कसं वाक्य बनवणार सांगा, की ती प्रत्येक दिवशी चहा प्यायची, म्हणजे प्रत्येक एव्हरीडे चहा प्यायची आहे. मग कसं करणार बघा, सी तीसाठी काय घेणार आपण, सी. त्यानंतर ती सवय होती पण आता मोडली आहे, त्यासाठी used to he phrase वापरतो. समजलं का यूज टूचा वाक्यामध्ये उपयोग? सी used to, पण काय करायची की ती कॉफी प्यायची. She used to drink, she used to drink, drink म्हणजे काय, पेणे, पण काय प्यायची, coffee. She used to drink coffee, she used to drink coffee, but she doesn't, but she doesn't, but she, but एकदम सोप्या वाक्यात बघा, but she used to drink a coffee, she used to drink, sorry, she used to drink coffee, but now she doesn't, she doesn't म्हणजे ती आता सध्या पित नाही. लक्षात आलं? म्हणजे एक एक काळी ती सवय होती, त्यासाठी आपण used to घेतलेला आहे. आणखी काही वाक्य घेतो म्हणजे तुम्हाला तशा पद्धतीचे जे आहे तुम्हाला एकदम क्लॅरिटी येईल. बघा हे वाक्य इंटरेस्टिंग वाक्य आहे. जेव्हा मी लहान होतो तेव्हा मी खूप TV पाहायचो. तुम्ही पण पाहत असताना कदाचित ज्यावेळेस तुम्ही लहान होते त्यावेळेस तुम्हाला कार्टून वगैरे पाहायला आवडत असतील. जेव्हा मी लहान होतो त्यावेळेस मी खूप TV पाहायचो. कसं वाक्य बोलणार? एकेकाळी सवय होती पण आत्ता आहे का कार्टून पाहण्याची? नाही. मग काय वापरणार? Used to. काय वापरणार? Used to. मग बघा जेव्हा मी लहान होतो, बघा when I was, जेव्हासाठी काय घेणार वाक्यामध्ये? When I was a child, when I was a child म्हणजे ज्या वेळेस मी एक बाल होतो, एक छोटूसा काय म्हणतो आपण त्याला, एक छोटूसा मुलगा होतो, बरोबर.
ज्यावेळेस मी जे आहे छोटूसा एक मुलगा होतो त्यावेळेस मी काय करायचो तर TV पाहायचो, पण आता मी पाहत नाही. मग when I was a child I used to see, I used to see, I used to watch करा, I used to watch, I used to watch a lot of TV. म्हणजे मी ज्यावेळेस लहान होतो त्यावेळेस मी काय करायचो, जास्त TV पाहायचो. म्हणजे याच्या वाक्यामध्ये उपयोग केला आपण used to या फ्रेजचा. नेक्स्ट वाक्य पटकन सांगायचं या वाक्याचं हिंदीमध्ये. बघा कसं हे वाक्य हिंदीमध्ये लिहिले, म्हणजे हिंदी मी ज्यावेळेस मी हिंदीचा अभ्यास करायचो, म्हणजे मग मी आत्ता तो हिंदीचा अभ्यास करणं बंद केलेला आहे. माझी एकेकाळची सवय होती, मी हिंदीचा अभ्यास करायचो. अभ्यासासाठी स्टडी वापरतो आपण, स्टडी हे वर्ब. आता सांगा बरं, चला करा बरं आता वाक्य किती सोपं आहे. मीसाठी काय घेणार? आय. त्यानंतर काय, यानंतर आयच्या नंतर काय येतं? यूज टूची फ्रेज मी तुम्हाला दाखवली आहे बघा इथं हे बघा सूत्रामध्ये आय सब्जेक्टच्या नंतर काय येणार आहे? यूज टूची फ्रेज आणि त्यानंतर वर्ब. मग आता वाक्य बनवा, चला वाक्य बनवा. मी हिंदीचा अभ्यास करायचो, म्हणजे एकेकाळी माझी सवय होती, मात्र आत्ता नाही. बघा आईसाठी काय, मीसाठी काय घेणार? I, I. त्यानंतर बघा used to, used to, I used to study, I used to study Hindi. लक्षात आलं? I used to study Hindi म्हणजे मी हिंदीचा अभ्यास करायचो, पण आत्ता मी हिंदीचा अभ्यास करणं थांबवलेलं आहे किंवा माझी ती आता सध्या वर्तमान काळामध्ये सवय नाही, एकेकाळी होती. मग अशा वेळेस जसं की मी तुम्हाला सांगितलं की सर्व जे आहे विद्यार्थी मित्रांना, जेवढा ज्या ज्या लोकांना spoken शिकायची त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. बघा या व्हिडिओमध्ये आपण शिकलो आहोत spokenमध्ये used to या फ्रेजचा वाक्यामध्ये उपयोग करून प्रचंड वाक्य आपण बनवू शकतो आणि नेहमी आपल्याला नेहमी दैनंदिन जीवनामध्ये जे आहे used to या फ्रेजचा उपयोग करून आपण प्रचंड वाक्य जे आहे यावर तयार करू शकतो. प्रत्येकाने जे आहे व्हिडिओ संपल्याच्या नंतर एक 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 वाक्य कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे, जेणेकरून मला पण कळेल की तुम्हाला ही कॉन्सेप्ट किती चांगल्या पद्धतीने समजली आहे. आणि काही जरी डाऊट असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये नक्की विचारा, उत्तर देईन. धन्यवाद.